नमस्कार. आपण आपल्या घरामध्येच नेहमीच अगरबत्ती आणि धूपबत्ती लावतच असतो, पण कधी तुम्ही औषधी धूपकोन ऐकला आहे का किंवा घरामध्ये लावला आहे का? औषधी वनस्पतींपासून तयार केलेलं गोवर्धन धूपकोन हे शेठ गोशाळेने खास तुमच्यासाठी तयार केलं आहे. तर त्याच्यामध्ये काय असतं, तर निलगिरी आहे, अमृतधारा आहे, तूप आहे, असे अनेक कंटेंट वापरून आपण गोवर्धन धूपकोन तयार केलेला आहे.
आम्ही ह्या गोवर्धनमध्ये अमृतधारा टाकतो असं रुपाली म्हणाली, परंतु अमृतधारातले काही कंटेंट आम्ही परत एक्स्ट्रा याच्यामध्ये टाकतो.
त्याच्यामध्ये आहे अजवान पुदिनाचा सत्व आणि भीमसेनी कपूर.
हा, जोडीला आम्ही दालचिनीचं तेल, त्याच्यावर लवंग तेल हे आम्ही अजून एक्स्ट्रा टाकतो. निलगिरीचं आम्ही टाकतो, रुपालीने सांगितलेलंच आहे. अशी जी जी औषधं सात्विकता आणतात, अशुद्धता घालवतात, रोगराईला समूळ उच्चाटन करायला मदत करतात, ही सगळी आम्ही याच्यामध्ये टाकतो. वैद्यराजेश कपूर गुरुजी, हिमाचलचे सोलानचे पूजनीय गुरुजी, यांनी हा फॉर्म्युला काढलाय, तो त्यांनी आम्हाला दिलाय. आणि विशेष असं आहे की कोविड काळामध्ये गुरुजींचा असा दावा आहे की याच्यामुळे घरामधली ऑक्सिजन लेवल वाढवून त्यांनी अनेक रोग्यांना औषधांशिवाय बरं केलेलं आहे. ऑक्सिजन घरातला वाढला तर काय फायदा होतो?
त्याच्यामध्ये फायदा असा होतो की घरामध्ये प्रसन्नता वाढते, आयुष्य आपलं वाढतं,
रोगराई कमी होते. ऑक्सिजनच्या अभावामुळे नुसती अप्रसन्नता येत नाही, ऑक्सिजनच्या अभावामुळे घरामध्ये रोगराई येते. आत्ता आपल्याला माहिती आहे आपल्या देशामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण हवेतलं कमी झालंय, हे विश्वातच कमी झालंय, 21 असायला लागतं. ते मुंबईत पुण्यामध्ये 15-16वर आहे, उर्वरित महाराष्ट्रामध्ये 17च्या वर कुठेही नाही आहे. तर अशा वेळेला तुम्ही जर मेट्रो सिटीत राहत असाल, मुंबई, पुणा किंवा अन्यत्र, तर घरामध्ये रात्री झोपायच्या आधी असे 2-3 लावा कोन, एक लावला तरी चालेल. तुमचं घर मंगल होईल, पवित्र होईल, प्रसन्न होईल, कारण घरातली ऑक्सिजनची लेवल पुरेशी वाढेल. नक्की गोवर्धन यूज करा आणि आनंद घ्या मांगल्याचा, पावित्र्याचा. नमस्कार. Sheth Goshala Ratnagiri मंडणगडमधून मी सचिन शेठ.
नमस्कार. शेठ गोशाळेमधून मी रुपाली बदे. आपल्याकडे इतरही धूपकोन आहेत तुम्ही आणि त्याच्यावरती ऑफरसुद्धा चालू आहे, तर ते नक्कीच तुम्ही खरेदी करा. 9356421537 हा आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे.
किंवा डायरेक्ट वेबवर जाऊन तुम्ही खरेदी करू शकता www.shethgoshala.com. नमस्कार, जय गोमाता.
नमस्कार.